नवी मुंबईमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. नवी मुंबईतील इनऑर्बिट मॉलमध्ये बॉम्ब ठेवल्याचा मेल आलेला आहे. इनऑर्बिट मॉल हा खाली करण्यात आलेला आहे. वाशी रेल्वे स्थानक परिसरामध्ये हा इनऑर्बिट मॉल आहे आणि पोलीस अग्निशमन दल घटनास्थळी आता पोहोचल्याचं समजतंय. परिसर खाली करण्यात आलेला आहे. इनऑर्बिट मॉलमध्ये बॉम्ब ठेवल्याचा मेल हा मॉल प्रशासनाला आला होता आणि त्यानंतर हा मॉल आता संपूर्णपणे खाली करण्यात आलेला आहे. इथे पोलीस दाखल झालेले आहेत. घटनास्थळी बॉम्ब स्क्वॉड देखील दाखल झालेला आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
आता आहोत नवी मुंबई वाशी या ठिकाणी आणि माझ्या मागे आहे इनऑर्बिट मॉल. आणि आजच सकाळी असं झालेलं आहे, कमिशनर पोलीस यांच्या मेलवर जे आहे बॉम्बचं थ्रेट आलेलं आहे आणि त्यामुळे हा पूर्ण मॉल जो आहे तो खाली करण्यात आलेला आहे. आपण सोबतच बघू शकतो पोलीस देखील या ठिकाणी आलेले आहेत, सोबत बॉम्ब स्क्वॉड देखील आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत नवी मुंबईचे ते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि खरंच मेलमध्ये नमूद केल्यानुसार इथे कुठे असा बॉम्ब ठेवण्यात आलेला आहे का याचा शोध जो आहे तो घेण्यात येत आहे. अक्षरशः छावणीचं स्वरूप आलेलं आहे संपूर्ण मॉल परिसरात. आपल्याला माहिती आहे मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते वाशी, नवी मुंबई या ठिकाणी येत असतात आणि खरं तर इथे असलेले जे दोन सुप्रसिद्ध मॉल आहेत या ठिकाणी देखील येत असतात, पण त्यातीलच इनऑर्बिट मॉल जे आहे या ठिकाणी हा बॉम्ब असल्याची माहिती जी आहे असा एक मेल जो आहे तो आलेला आहे. अर्थातच हा मेल फेक आहे की नेमका याच्या मागे काय दडलं आहे याचा शोध घेणं सुरू आहे. खरंच बॉम्ब आहे का याचा जो शोध जो आहे तो घेण्यात आता सुरू आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे Navi Mumbai पोलीस देखील या ठिकाणी तैनात झालेले आहे आणि आपण या बाजूला देखील बघू शकतो नागरिक जे आहेत मॉलच्या बाहेर ज्यांना काढण्यात आलेला आहे ते या ठिकाणी रस्त्याच्या त्या बाजूला जे आहे तो उभे आहेत. अगदी वाशी रेल्वे स्टेशन लगत जो आहे तो हा मॉल आहे. अगदी काही मीटरवरच हा मॉल जो आहे उभारण्यात आलेला आहे आणि सोबतच या मॉलमध्ये लगभग दिवसाला 5 ते 7 हजार लोकांची येणं जाणं जे असतं ते सुरू असतं. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, वाशी.